सर, हिंदी मध्ये ड आणि ढ च्या खाली लिहिताना टिंब का बर देतात?
फार छान प्रश्न विचारलेला ओमकारनी. बघा किती म्हणजे लेकर हुशार झालीत आता म्हणायचं, कारण छोट्या छोट्या गोष्टीवर आता ते लक्ष द्यायला लागलेत. ओमकार भाऊचं काय म्हणणं आहे आपल्या? त्यांचं म्हणणं आहे की सर, हिंदीमध्ये कधी कधी ड आणि ढच्या खाली टिंब असतं, त्याचा अर्थ काय? तर बघा, या टिंबाचा अर्थ असा असतो की ज्या ज्या वेळी ड आणि ढच्या खाली टिंब असेल अशा वेळी या ड आणि ढचा उच्चार आपण रेट्रोफ्लेक्स असा करतो, म्हणजे जीभ फोल्ड करून करत असतो. कसं करत असतो? जीभ फोल्ड करून करत असतो. जसं ट ठ ड ढ ण असं म्हणताना आपण जीभ काय करतो? फोल्ड करतो का नाही? तसा उच्चार जर हिंदीमध्ये करायचा असेल तर त्यावेळी तिथं लिहून दाखवताना याच्या खाली असं टिंब असतं. आलं का लक्षात? म्हणजे हिंदी भाषेमध्ये असा जर शब्द असेल तर याला बडा किंवा असं जर लिहिलेलं असलं तर याला आपण बड्डा बड्डा नाही म्हणणार, बड्डा बड्डा नाही म्हणणार. मग याला कसं म्हणतो आपण? बडा बडा. कसं म्हणतो आपण? बडा बडा. बघा, एक छोटंसं उदाहरण घेऊ. आता हे जर टिंब नसतं ना, हे जर टिंब नसतं तर याला आपण कसं वाचलं असतं? बड्डा बड्डा असं वाचलं असतं का नाही? परंतु त्याचा ॲक्च्युअल उच्चार कसा होतो? बडा बडा. कसा होतो? बडा बडा. मग हे जे उच्चारामधला जो थोडा फरक होतो का नाही, तर हा फरक लिहून दाखवण्यासाठी आपण ड आणि ढच्या खाली टिंब देत असतो. आलं का लक्षात? बघा, आता हे थोडं वाचायला थोडं अवघड जाईल, कसं वाचायचं, तर हे थोडं आणखी थोडं डिटेल बघू. बघा, आता हे वाचताना कसं करायचं आहे, ब तर आहेच आहे आणि डा पण आहे, पण याचा उच्चार प्रॉपर आपल्याला येण्यासाठी इथं मध्ये ळ असल्यासारखा उच्चार करायचा. ळ पुढच्याला ऐकू नाही गेलं पाहिजे, पण आपल्या डोक्यामध्ये असं इमॅजिन करायचं की आपण ब मग नंतर ळ आणि नंतर डा म्हणतोय. म्हणजे बड्डा बड्डा न म्हणता कसं होईल मग ते बळडा, आणि मग ते आणखी फास्ट केल्यावर बडा बडा असं होईल. आलं का लक्षात?